नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
राजारामबापू सहकारी साखर कारखाना जत या कारखान्याला सोरडी गावचे ट्रॅक्टर मालक पप्पू धोंडीबा सोपनूर जवळजवळ 23 वर्षापासून ऊसतोड मालक म्हणून काम करत असताना आपल्या ट्रॅक्टरवरती ऊसतोड कामगार म्हणून काम करणाऱ्या प्रत्येक मजुराचे रोजच्या रोज जे त्यांना आलेल्या अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेऊन त्या सॉल्व्ह करण्याचा त्यांनी कामगारांचे प्रश्न सोडवल्यामुळे कामगारांचा त्यांनी विश्वास संपादन केला आहे. त्यांची ही गबाडी टोळी नसून फक्त पुरुषांची टोळी आहे. टोळी 2100 टन कारखान्याला घालून जत तालुक्यात राजारामबापू सहकारी साखर कारखान्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याच आनंदात डीजे लावून शेवटची खेप घालवत असताना अतिशय सुंदर अशा पद्धतीने ट्रॅक्टरची सजावट करून आनंदोत्सव साजरा करताना मालक पप्पू सोपनूर व त्यांचे ऊसतोड कामगार यांचा आनंदोत्सव जल्लोष साजरा केला. चला तर पाहूया राजारामबापू सहकारी साखर कारखाना जतमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला ट्रॅक्टर मालक पप्पू सोपनूर काय म्हणत आहेत ते पाहूयात.
ते ऊसाचा धंदा हा 23-25 वर्ष झाला मी परंपरागत करत आहे आणि प्रत्येक वर्षाला काबाड कष्ट करून पहिला नंबर कारखान्यावर मिळवतोय. आणि 2024 सालाला एवढा दुष्काळ असूनही आम्ही 2100 टन ऊस ओढून जत तालुक्यात पहिला क्रमांक काढून सर्व शेतकऱ्यांचा पूर्ण ऊस आम्ही कुणाचाही न राखता पूर्ण घालवून आम्ही देश शेतकऱ्यांची सेवा केलेली आहे. आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही 23-24 वर्षाला हा धंदा आमचा एक नंबरमध्ये आम्ही करून आम्ही पुरेसं पैसा मिळवलेला आहे आणि लोकांना पण सहकार्य केलेलं आहे. आणि आमचे हे कामगारही 10-10 वर्ष आमच्या टोळीमध्ये काम करत आहेत आणि ते प्रामाणिकपणे काबाड कष्ट करून तेही शेतकऱ्यांची सेवा करतात. आणि अशा तऱ्हेने 23-24 वर्ष झाला आमचा धंदा हा एक नंबरमध्ये आलेला आहे. आमचे ड्रायव्हर आणि 16 गाडी हे सहकार्य आमचे सगळे गावातील यांनी प्रामाणिकपणे काम करून कष्ट करून 2100 टन ऊस टाकून हा पहिला क्रमांक पटकावला आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.